राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कोट काय नवीन आहे का नाही? कसं काय एक नंबर दिलाय कोणी सांगतो. आपले बाचेत कराडमध्ये आसिफ बाई शेख, ते ट्रकची बॉडी बिडी बनवतात बघा. हा, त्यांनी आपल्या 3 आणले होते. मला म्हटलं कुठला बी एक घ्या मामा, आपण लगेच घेतला एक. हा, असं आहे. लय लोकांचं प्रेम आहे. माझा चष्मा तुमचाच आहे, टोपी तुमचीच आहे, हा हे सगळे कपडे तुमचीच आहे, अंडरपॅन्ट फक्त माझी. असा विषय. कसं असतं, लोकांचं प्रेम असतं आणि प्रेमाची किंमत ठेवली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ध्यानात ठेवा. मला खर्चच करावा लागत नाही कपड्याला, आता कुणी बी घेते, असा विषय. आजचा जो विषय घ्यायचा आहे आपल्याला, हा विषय एक सामाजिक प्रश्न आहे आणि तो त्याच्या मुळापर्यंत जाऊन मला थोडंसं, मी आता कायम क्राईम सांगतोय, सगळं रंगारंग सांगतोय. सगळ्यात वाईट परिस्थिती कशी असते तरुण पोरांची, यांना धड बायका मिळणार, ती बापाचं काय पोरगी ऐकत नाही आता, तिला फक्त पैशावाला पाहिजे, थोडा काळा मेंढरा असला तरी चालेल, पण पैसा आधी पाहिजे बुवा त्याकडं. थोडी लक्ष्मीच कशी प्रसन्न करावा किंवा आहे या तरुण मुलांनी नोकरी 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 नोकरी, दुसऱ्याची गुगान भरूस्तवर स्वतःच्या हिमतीवर लाजबीज सगळी विकून टाकायची. एखादा आठवडे बाजार असेल ना, तिथं जाऊन आपली लाज विकून टाकायची, सोडून द्या विषय सगळा. जग फार भयानक निघणार आहे, आलंय चालूच झालंय. हा, तुम्हाला हाय असं जुळीत जावं लागेल. जुळीत कोणाला जाता न्यावं लागतं माहिती आहे का तुम्हाला? नदीला. त्याचं लग्न झालं नाही त्याला, आता बुडाली पद्धत ती. पण जुळीत जायचं नसन, एक सुखी प्रपंच करायचा असन, कुणीतरी कोणत्या तरी बापाला असं वाटलं पाहिजे आणि पोरीला वाटलं पाहिजे की हा माझा नवरा पाहिजे, पैसे कमवा. आणि ह्या पैशाला, ह्या लक्ष्मीला आपल्याकडं कसं खेचायचं याबाबत तुम्हाला थोडं मार्गदर्शन करायचं आहे बघावा. आणि असं नाही नुसतंच बोल गेवड्या आणि बोलायचं नाही असं नाही, एक सोर्स देतो, नंबर देतो, तिथून डोकं लावायचं भाऊ, पण लावायचंच डोकं, गरीब राहायचं नाही. ध्यानात ठेवा पोरांनो किंवा मुलींनो मुलांनो, ह्या जगामध्ये तुमचं भलं व्हावं, चांगलं व्हावं अशी फक्त 3 माणसं आहेत, आई वडील आणि पंढरीचा पांडुरंग. बाकी तुमचं कोण नाही, ध्यानात ठेवा. हा, त्याच्यामुळं डोकं लावायचं. मी सांगतो, थोडं ध्यान देऊन ऐका. महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे ना, हा काही व्यवसाय करायचा म्हणलं की त्याच्या डोक्यात पहिल्यांदा येतं 5 लाख 7 लाख 10 लाख भांडवल. लक्षात घ्या, ही मेंटॅलिटी बदलायची बरं का. भांडवल नाही म्हणून मी धंदा करू शकत नाही, तर मी सुद्धा लय भारी गाडीत फिरलो असतो, अजिबात नाही. धंदा करायला इच्छाशक्ती लागते, पैसा अजिबात लागत नाही, ध्यानात ठेवा. इच्छाशक्ती पाहिजे फक्त. समाजात काय चाललंय नुसतंच ते अश्लील व्हिडिओ बघण्यात आयुष्य बरबाद करू नका. हस्तमैथून करून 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 पार सांगाडा झाला, डोळं खोल गेलं तुमचं. हे थोडं टेम्परामेंट हल्लं, ही संपूर्ण वाटचाल दिशेने आहे सरणाच्या. हा, तुम्हाला जाळून द्यायला, जाळून टाकायला तर तासात जगट आपल्याला ध्यानात ठेवा. जळू नका, मरू नका, जगायचं बघा. हा, वाचाल तर वाचाल, नाही तर तुमचं अवघड आहे, तुम्हाला सांगतो. आईवडिलाची काळजी आहे, चिंता आहे. हा, 9 महिने तिने पोटात सांभाळले, बापाने लहानाचं मोठं केलं आहे, काय स्वतःला कपडे नाही घेतले, तुम्हाला कपडे घेतल्यात लहानपणी सणासुदीला. हा, गरिबी फार वाईट आहे. गरिबीत जन्माला आलेला असला तरी गरिबीत मरायचं नाही, ध्यानात ठेवा. भांडवल आवश्यकता नाही धंद्यासाठी, ध्यानात ठेवा. काय करता येईल, कसं करता येईल, फक्त डोकं लावायचं. आणि तुमच्याकडं सगळ्यात मोठी संपत्ती काय माहिती आहे का? आता माझ्यासारख्याला कोट, 2 कोट, 4 कोट, 10 कोट जरी दिले तरी मी काय, किंवा मी भ्रष्टाचार केला, आमदार झालो, मंत्री झालो, दुनिया झालो, काय मी 5 महिने 5 दिवससुद्धा एकटाच आयुष्य नाही खरेदी करू शकत. माझं गेलं, लक्षात घ्या. तुमच्याकडं सगळ्यात मोठी संपत्ती, तुमच्याकडे वेळ शिल्लक आहे, तुमच्याकडे कालावधी शिल्लक आहे, तुमच्याकडे काही वर्ष शिल्लक आहेत. स्टँड करा स्वतःला, ध्यानात ठेवा. फ्रँचायझी हा एक प्रकार आहे व्यवसाय शिरताना. कोणी चियाची घेते, कोणी कुठं हॉटेल घेते पार्टनरशिपमध्ये, अजिबात डोकं लावायचं नाही. इथं तुम्ही श्रीमंत कधीच होणार नाही, ध्यानात ठेवा. तुमचं UP, Bihari, Marwari, Sindhi आणि राजस्थानी हे 5-6 माणसांची मेंटॅलिटी तुम्हाला मराठी माणसाला, पोरांना डोक्यात उतरवायची आहे. हा, आणि भंगार भोंगार ती 4-2 मित्र आहेत ना, याला बघून घेऊन त्याचं बघून घेऊन त्याचा डिझेल बारे वाचतो आणि याला कोयत्याने वार करू, यांच्या आजच जाळ करा. चांगला मुहूर्त आहे आज, ध्यानात ठेवा. पितरपाट चालू आहे, कावळे येऊन जेवतात आपले मेलेले आजोबा पंजोबा खापर पंजोबा, याच्याबरोबर या मित्रांचा पण जाळ करा आज, ध्यानात ठेवा. सोडून द्या यांना. त्यांना म्हणायचं मला काहीतरी सालं वेगळं बनायचं आहे, ते फक्त ते तसलं काय बेकार भंगार तसले विचार माझ्या डोक्यात काय घालू नको. हा, काही काही त्रास घेऊ नका, त्याला सोडून द्या. आईच्या हातचं पोटभर जेवा, आईच्या हातचं जेवा, बापाच्या आजोबा आजी कोण असेल त्यांच्या पाया पडा, निवांत त्या झाडाखाली जाऊन बसा भाऊ. हा, काय करायला पाहिजे लाईफमध्ये मी सांगतो तसं करा. हा, माझं येड्याचं ऐका, तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला बायको मिळणार, तुमचा प्रपंच चांगला होणार, तुम्ही सुखान जगणार बुवा. पहिली गोष्ट ही 5-6 लोकं ह्यांची मार्केट टेंडन्सी जी क्षमता आहे किंवा जी विचार करण्याची पद्धती ही लक्षात घ्या. कुठल्याही बाहेरच्या पुढं कधी कुठला मारवाडी गुजराती पडलाय का हो दारू पिऊन, त्याला उचलून घरी न्यायला बघायला मिळत नाही. त्यांना जन्मजात त्यांचं बाळकडू जे म्हणतात ते पाजलेलं असतं. हे लोकं कधी आर्मीत येतात का? अजिबात नाही. हे लोकं कधी देशसेवेत येतात का? नाही. ते काय करतात, काही बी टाकणार पण दुकान टाकणार. देवा इतकंच आपल्या जिवंत आणि मृत त्यांना अगरबत्ती वाळा, संध्याकाळी शटर वाढणार, गल्ला मोजणार.
ही टेंडन्सी मराठी पोरांनी घेतलीच पाहिजे, घ्यायचीच घ्यायचीच. आपल्या बोकांडी इथं येऊन परराज्यातून हे लोक मारणाची छापून माघार जातात. कोण कोण काय काय कसं छापतंय तुम्हाला मी आयडिया देतो. आता ओला उबेरचं फॅड आहे. आपला एक सबस्क्रायबर आहे बीडचा, त्यांनी म्हणला 19,000 हप्ता घेतला आणि गाडी घेतली या आणि चालवतोय बुवा, ओरा घेतली या हुंडाईची. माझ्या डोक्यात आलं हे फासणार आता पुढं. घेतल्या घेतल्या 6 महिने ठीक आहे, हप्ता काय लय 6 महिन्यापर्यंत तो लय स्पीडने काम करतो, नंतर त्याला काटाळा येतो. नंतर नंतर मागून मागून शेवट 90 चालू होती. वर्षभरानंतर गाडीचा हप्ता थकत्यात, मेंटेनन्स चालू होतो आणि गाडी ओढून जाती. हा मोकळा गेला आणि मोकळा घरी आला. आयुष्याचं 2 वर्ष बरबाद, डाऊन पेमेंट बरबाद. हा RTOने अडवलं, ह्याने केलं, ही सरकारचे कर भरता भरता ते काय त्याच्यात श्रीमंत होऊ शकत नाही. पुणे, मुंबई, नागपूरसारख्या मोठ्या शहरामध्ये जाऊन 2 गुंठे 1 गुंठा जागा घेऊ शकत नाही. कंस्ट्रक्शन तर लय लांबचा विषय आणि बायको तर लय, पोरं तर त्याच्यापेक्षा लांबचा विषय. बरेच मुलं इथून पुढच्या कालावधीमध्ये बिगर लग्नाची राहणार आहे, ध्यानात ठेवा. हा, तुम्हाला जर वाटत असेल ना मनात जमलच बुवा, होईलच बुवा, सध्या मिळत नाही, तुम्हाला कोण हटकतंय का? ओ माझी पोरगी करा, हटकतंय का? नाही. तुम्ही गॅरंटेड तसेच राहणार आहे, ध्यानात ठेवा. तुमचं लग्न नाही. हां, तुम्ही कुठं जरा 300-500 देऊन खरजुल्या बायाला करून येणार, एखाद्या रोग लागून घेणार, हां, तिथं बी लुटणार तुम्हाला, मोबाईल सकट काढून घेणार. हा, कपडे बऱ्याच वेळा काढून विकले जातात, कपडे, बेल्ट, घड्याळं. हा, हे असले प्रकार तुमच्या बाबतीत होऊ शकतात भविष्यात. म्हणून एक परिपूर्ण पुरुष कसा कशाला म्हणायचं सांगतो तुम्हाला आणि धंदे सांगतो. काही लोकांनी इथं येऊन कोट्याधीश कसे झाल्यात, लखपती कसे झाल्यात आणि होणार आहेत, यांची टेंडन्सी फॉलो करायची. हा, नंबर 1, ओला उबेरचा विषय सोडून त्याच्यात काही मजा नाही राहिलेली. शंभू चहा म्हणून एक चहा आहे पुण्यात, ध्यानात ठेवा. ते कुठे आहे? काळेवाडी फाट्यावर. आणि त्या शंभूच्या तो जो मालक आहे तो स्कूटरवर तिथं आणि स्कूटरवर असे थर्मासमध्ये चहा करून तो क्वालिटीचा चहा बनवतो, एक नंबर. 600 कप रोजची विकतो. 4 वर्षात त्यांनी स्वतःचं घर बांधलेलं आहे, ध्यानात ठेवा. पुण्यात राटणी, त्या राटणीला बांधलं. पुण्यात घर बांधणं इतका सोपा विषय नाही, एक गुंठा घेणं इतका सोपा विषय नाही. जे त्याच्यात आहेत त्यांना माहिती. चहाच्या धंद्यात बरं का, आणि क्विक धंदा आहे. आत्ता खरेदी केलं, 10 मिनिटात बनवलं आणि 15व्या मिनिटाला 11व्या मिनिटाला पैसे हजर रिटर्न. लक्षात घ्या, लाजबीज धरायचे नाही. ते पाटील बिटील दुनियादारी ती सगळं सोडून द्या नदीला, आता काय राहिलेलं नाही, ती पूर्वी होतं. हा, आता जातीवाद वाढला, एक जात दुसऱ्या जातीकडे संशयाने बघती, ट्रीटमेंट करती, किडा अशी हा हो कुठलाही रंग जातीचा तुम्हाला मोठं बनवू शकत नाही. काही ठराविक लोक श्रीमंत होतील, राजकारणी परत सत्तेवर जातील. तुम्ही आपली केस काढायची काम करता का यांचं? कशाला आणू? आणि यांना जाऊन द्याच. जी वांगाळ वांगाळ भंगार भोंगार आहेत ना, ही जात जात करून मिलीच पाहिजेत, तुम्हाला सांगतो. हा, मला सुद्धा तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला सगळं खरं सांगतो म्हणण्यापेक्षा जे सांगायचे तेवढंच सांगतो. महाराष्ट्रात फोन नंबर देऊन बघा तुम्ही, त्याचं प्रत्येक गावात सबस्क्रायबर आहेत. काय कशा स्वरूपाचे फोन येत असतील मला, पण इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, अशी प्रक्रिया करावं लागते. वेगवेगळे वेगवेगळे लोक आहेत, जातीवादी लोक तर काय काय तर अशी आहेत, म्हणजे काही म्हणणार तुम्हाला सांगतो. ते गोविंद पानसरे तुमचे ते 2-4 हत्या झाल्या आपलं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, पुण्यात हत्या झाली, त्यांचं समर्थन करणारे लोक आहेत तुम्हाला सांगतो. असंच व्हायला पाहिजे, हिंदू राष्ट्र ते सनातनी हिंदू अमकं तमकं, सगळ्याच धोका बौद्ध समाजाचा आहे, अख्ख्या भारतावर तुझी सत्ता होईल. काय कुठून विचार आणतात मला कळत नाही. लय विचित्र, लय लय वेगळे विचार. काही बौद्ध समाजाचे फोन करणार, तुम्हाला घटना ह्याचीच नाही कळली का सांगायला, तुमचे काय खैरलांचीच नाही कळलं का, तुम्ही कोपर्डीचा विषय का काढता? बाबासाहेबांनी दिलेल्या ह्याच्यात मला माझं मत मांडायचं का? असे वेगवेगळे प्रकारचे लोक आहेत तुम्हाला सांगतो. हा, त्यांना सगळ्यांना ही जात जात अमकं धर्म कळले, पण आपण त्याच्या भानगडीतच पडत नाहीत. कुठला जाती नको धर्म, माणुसकी धर्म ठेवायचा, सरळ सरळ चालायचं, सोपं. सगळे लोक माझ्याशी कनेक्ट आहेत. हा, ख्रिश्चन सोडून ना, ख्रिश्चन बिश्चन अजून काय आपल्याकडं नाही संपर्क आहे ते खरं सांगतो. जैन आहेत, सगळं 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 लय अवघड होऊन बसले ह्या देशाचं तुम्हाला सांगतो. ह्याच्यात लक्ष्मी प्रसन्न करा. तुम्ही कुठल्याही जाती धर्म काही असो तो थोडा विचार बाजूला ठेवा, फक्त पैसा कमवा. तुम्ही विशिष्ट एका जातीचे म्हणून तुमच्याकडून चार्ज घ्यायचा नाही असं काय होतं कधी? होतं का? हा, लक्ष्मीचा फोटो लावायचा, लक्ष्मीच घ्यायची फक्त, बाकी डोकंच लावू नका. माझा ऐका. तो चहावाला आणि स्वतःचं घर उत्पादित तयार केलं. कीर्तिरंजन म्हणून एक झारखंडचा माणूस आहे, तो काय करतो बघा, त्यांनी फक्त जी कॉन्ट्रॅक्टर आहेत, इमारती कंस्ट्रक्शन चाललेलं असतं बघा मोठमोठं, ह्या लोकांना एका गोष्टीची कायम गरज असते, लेबर. लेबर मिळत नाही. हा गरीब राज्यातून तिकडे झारखंड, बिहार, ओरिसा, हा त्यांना हाताला काम नाही, रोजगार नाही, 2 टायमाची खायची मागे, तिथून सेटिंग लावून मजूर आणतो. अख्ख्या महिन्यात एका मजुरामागून त्याचा 1000 रुपये कमिशन आहे इथं. बघा व्यवसायाची पद्धत, 1000 रुपये एका मजुरामाग.
300 ते 500, 300 ते 400 असे मजूर तो पुरवतो. झाले ना 3-4 लाख. काय कष्ट आहे का? तिकडून आणून इथं सेटिंग लावायची फक्त, संपला विषय. तो कीर्तिरंजन कोट्याधीश झाला आहे. 3 नंबरचा माणूस आहे. हे सगळे बाहेरचे लोक आहेत, त्यांना इथं येऊन कार्यक्रम राबवला आहे, त्यांनी इथं येऊन कोट्याधीश झाल्यात. आणि आपलं तिथंच गुटखा खातंय. ए पम्या, ए तुक्या, ए रंजा, इकडे या, चला आज हुंद्या 90 90. यांचं सरपण आत्ताच तयार ठेवा तुम्हाला, ही जगत नसत्यात, ही जात असत्यात तोंडासून. 3 नंबरचा माणूस किशोर वर्मा. हा माणूस सिक्युरिटी गार्ड म्हणून आधी इथं पुण्यात आला, सिक्युरिटी गार्ड म्हणून लागला. परिस्थिती बघितली, अरे म्हणलं इथं तर मरणाचा पैसा आहे ह्या महाराष्ट्रात, मरणाची सुखी लोक आहेत इथं, यांना कष्ट नको, काम नको, सगळी रेडीमेड सर्व्हिस पाहिजे. म्हणजे त्यांना असं कष्ट नको लय आणि पैसा लय. त्यांनी डोकं लावलं, एका कॉलवर 5-6 सेवा सुविधा उपलब्ध केल्या. बघा हे सगळे धंद्याचे प्रकार आहेत, तुम्हाला कुठला शोधायचा बघा. एका कॉलवर एका फ्लॅटमध्ये नवरा कामाला, नवरा बायको कामाला, लाख रुपये महिना पगार येतोय. ह्या लोकांना पैसा भरपूर आहे, पण वेळ नाही ध्यानात ठेवा. त्यांच्या घरामध्ये इलेक्ट्रिक आयटम आहेत, फ्रीज आहे, ओव्हन आहे, त्याच्यानंतर प्लंबर लाईटचं किंवा तुमचं ते पाण्याचं गरम पाणी गार पाणी बाटणाव, ती लय आतलं तुम्हाला लय कळायचं नाही. बाईचं नुसतं ती केस आहेत ना, ती ड्रायर मशीन आहे त्याला हे करायला, सगळे स्टँडर्ड कंपनीचे बरं का. हा इलेक्ट्रिक मोबाईल आहेत, लॅपटॉप आहे, दुनियादारी वायरिंग आहे. इलेक्ट्रिक कधी बिघडू शकतं, नवं घेतलं सांगा घरापर्यंत न्यूज बिघडू शकतं. ह्या सगळ्या सुविधा त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे पेंटर, सुतार, प्लंबर, इलेक्ट्रिशियन एका कॉलवर मिळतील. हा आणि एक जे सोसायटी असती, खाली गाड्या पार्किंग असतं, इलेक्ट्रिकचा बोर्ड असतो, आपापला मीटर तिथं असतो. त्या ठिकाणी त्यांनी एक पॉम्पलेट चिकटावली, एक नंबर चिकटावला फक्त, सर्व सुविधा एका कॉलवर. आणि तो नंबर कोणाचं काही बिघडलं की लोक आपले ते पाठकून नंबर सेव्ह करून घेतला लोकांनी. काही बिघडलं ना की फोन केला, अर्ध्या तासात 20 मिनिटात क्विक सर्व्हिस चालू केली. तशाच प्रकारची लोकं होती, दुकानदार, त्यांना धंद्याची गरज होती. हा दुकान उघडून नुसत्या माश्या मारण्यात मजा नाही. तुम्ही पब्लिकशी कसं कनेक्ट होऊ शकता त्याच्यावर तुमची लक्ष्मी ठरलेली. हा त्या कमिशन बेसवर काम करायचा, फुकाट पैसा, रेडीमेड पैसा, बुद्धीचा पैसा. सकाळपासून संध्याकाळ पार डोंगात माती जाऊस तर काम केलं तर 300-400 मिळतात. कष्टाचं काम. जग डिजिटल झालं आहे, डोक्याचं झालं आहे. डिजिटल पैसा कमा, कष्टात मजा राहिली नाही. लय खऱ्याने वागा.
100 माणसं तुमच्या माहितीला नाहीत बा. हां, लबाड दबाडे 2 नंबरवाले, त्यांनी फार कारखाना बंद पाडलाय, कारखाना खाल्लाय, कुणी दारू विकले काय, पण समाजसेवा केली, लोकांना पंक्ती घालतोय, दुनियादारी मोठ्यापणा, ते अमके अमके नेते गेले, चला माहितीला जागा पुराणा. ही दुनिया हे कलियुगी, सावध राहायचं, सुरक्षित राहायचं, काही करावं आपण, पैसा कमवा. हा, तो मरणाचा पैसा छापितोय, ते एका कॉलवर सर्व सुविधा. वाल्हेकरवाडीला राजपुरोहित नावाची व्यक्ती आहे, त्याची टेंडन्सी मला लय आवडली बा. राजपुरोहित हा बाहेरचीच लोकं सगळी, यांनी इथं कार्यक्रम काय लावला पुण्यात. त्यांनी आता दारू महाग झाली आहे बा, बिझनेस कुठं तयार होतो. प्रत्येक शहरामध्ये 50-50 वाईन शॉप असतात, 25 वाईन शॉप असतात, म्हणजे रिटेलमध्ये दारू मिळते तिथं. आणि बार मात्र 100-500 हजार असतात तिथं, 50-60 रुपयांनी, 70 रुपये, आता तर 100 रुपयांनी महाग मिळते. सर्वसामान्य माणसाचं बजेट बिघडून गेलं पिणाराचं. हां, कालच दारू दिवस झाला. गेल्या वर्षी 1 लाख लोकांनी त्या दारू दिवस ही केला, साजरा केला. यंदा 1 लाखापैकी 80,000नीच केला, 20,000 फोटोत गेले लिव्हर फुटून. असं आहे. नवीन 20 आल्यात आता, नवीन दोरल्यात. पहिल्यांदा लालमूत स्टिंग, हा, नंतर स्प्राईट, त्यात हळू थोडी बियर, मग व्होडका, बियर आणि नंतर क्वार्टर. ओके. हा, तुम्हाला संपवायला 100 जण जमलेले आहेत. हा हा, माझ्यात सुद्धा एक माणूस पूर्वी असा होता, महिन्याला 2 महिन्याला त्याचं असं उठायचं, चल थोडी थोडी बियर बियर, सगळ्या अनुभवातून गेलो आहे. हा, माझी इच्छा आहे तेव्हा मी घेईन ना, त्याच्या इच्छेनुसार घ्यायचं. लई देख दुनिया बेकार आहे, सोडून द्यायचा नदीत असली लोक नको. माझ्या पैशाने नको आणि तुझ्या पैशाने तर अजिबातच नको, ध्यानात ठेवा. ह्या राजपुरोहितने डोकं असं लावलं की एवढे वाईन शॉप आहेत 30, 35, 40, त्यांनी लेबर कामाला ठेवलं, पोरं कामाला ठेवली, काही अंडरेज असतील काय काय, पण ती काम एकदम साध्या स्वरूपाचं. जिथं वाईन शॉप आहे तिथं गर्दी वाढली आता महाग झाल्यामुळं, लय पार्सल खरेदी करायची. वाईन शॉपमधून घेतलं की तिथं लय एवढी एवढूसं 5 आणि 10 रुपयाला मिळतं, चाकणा नुसता जीभ तिखट करायपुरता. त्यानं डोकं लावलं, चणे फुटाणे वाटाणे शेंगदाणे भाजून बिजून खारे अमके तमके त्या स्टॉलवर त्यांनी मापाव द्यायला सुरुवात केली. एका स्टॉलला काय विक्री होईन पण 300 रुपये त्यांनी भाडं ठेवलं पर डे, बरं का, पर डे 300 रुपये. कारण सेलच तेवढा होता, क्वांटिटी थोडी जास्त द्यायचा. 90 रुपये किलोनी शेंगदाणा मिळतो, आलं लक्षात तुमच्या? 90 रुपये किलोनी शेंगदाणा मिळतो म्हणजे 10 रुपयाचा शेंगदाणा तुम्ही 20 रुपयाला विकू शकता आराम, ती बी क्वांटिटी जास्त देऊन कच्च्यातून पक्क्यात परिवर्तित केला. फोल्डिंग बिल्डिंग प्लॅस्टिक सगळं ओके कार्यक्रम. नसलं फोल्डिंग तरी माप असतं त्याने टाकायचं आपलं, पुढे बांधून द्यायची. पिणार काही विचार करीत नाही, बाटली घेऊन तिकडून येतं, हे द्या ते द्या ते द्या, 10, 20-30 रुपयाचं घेतं की निघाला गडी.
प्लॅस्टिकचे गल्लास तर मारणार स्वस्त आहेत रुपयालाची, ते 2-3 रुपयाला काय सुरुवात केली. हां, लय अवघड आहे. त्यांनी 35-32 स्टॉल आहे सॉरी त्याचे राजपुरोहितचे, फक्त वाईन शॉपच्या पुढं ते विकून एक जणाकडून 300, 3 त्रिक 9, किती पैसे झाले एका स्टॉलचे 300, मला वाटतं 9,000 रुपये होते. 2,70,000 महिना. कष्ट काहीच नाही, फक्त सेटिंग लावली या. बघा बिझनेस बाहेरच्या लोकांचा आपल्या बोकांड येऊन केलेली बिझनेस आहे ती. हां, आणि आपली गाडी आपली गाबडी, ए चल बजाव काला कावा बजाव, नाचून दे मला, डोंगान हलवून दे मला, त्या अवघड आहे. तुम्हाला जर हलावताना नाचताना जर बाय चान्स तुमच्या बापाने बघितलं ना, लय वाईट वाटून. आईने बघितलं तर टसला सरडन भाऊ. आई नसतं झालं काय मोकारी झाले बरं का गमती गमतीत, पण कशाला काय भाऊ आता काय अवघड आहे. असं करू नका तुम्ही. अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो. शर्मा कुल्फी म्हणून कुल्फी आहे पुण्यात, चिंचवड भागात 100पेक्षा जास्त गाड्या आहेत त्यांच्या. मग त्याच्यात काय काजू आमकं तमकं, कुल्फीमध्ये सुद्धा भयंकर फायदा आहे, ध्यानात ठेवा. उन्हाळ्याला जास्त चालतो बिझनेस तो. त्याच्यानंतर फ्लेवर ज्यूस आणि जिलेबी, हरियाणाचे लोक जेव्हा जिलेबी करतात, काय हो त्या जिलेबीत तुम्ही कधी हे केलं का? जे रॉ मटेरियल आहे 40 रुपये किलोचा मैदा आहे, 40च रुपये किलोची साखर आहे, फोकाटचं पाणी आहे त्याच्यात. हां, काय आहे जिलेबीत असं? तेल आहे ना ते सुद्धा हाय फाय नाही क्वालिटीचं नाही, तेलाचे लय प्रकार आहेत. तुमच्या समोरच तळायची गरमागरम, तिथंच पाकात बुडवायची, त्याच्यात विलायची टाकायची, त्याला फ्लेवर द्यायचा, कलर टाकायचा. 200 रुपये किलो जिलेबी विकते, 200 रुपये किलो, 40 रुपये किलोचं मटेरियल, किती पट नफा झाला. गाळ्याचं भाडं नाही, काय नाही, काय नाही. थोडंफार चौकात एखाद्या कोणतारा कोणाला तरी आतून असती सेटिंग, कुठं नगरसेवक असतो, कोणाचा ओळख असती, कोण तिथला डॉन असतो, कोण दादा असतो, कोणाला तरी सहकार्य लागतं. कुणीच नसलं तर पोलीस असतो, कुणी असतो, साहेब लावून द्या गडीभर त्याला थोडंफार. रविवारचं ते घरी सांगतो चिकन घेऊन ठेव, मी आलोच, मला जिलेबीवाल्याचं फोकाटचं मिळणार आहे क्वार्टर. ही दुनिया आहे आतली. पैसा कमवा बुवा. भयंकर काउंटर असतो तुम्हाला सांगतो. त्यांनी जर 50 किलोची जिलेबी विकली ना, 50 किलो, आणि आता अशी पद्धत आहे फार कमी लोक स्वतःपुरतं जगतात. बऱ्याच जणांचा आत्मा अडकलेला असतो घरच्यांच्यात, पोराबाळांच्यात, बायकोच्यात. पार्सल पद्धत लई चालते. खाऊन द्या जिलेबी. तुम्ही हरियाणाची जिलेबी इथे विकता, हरियाणावाले कुणी बनवतं, UP Bihari बनवते, विका ना तुम्ही बनवा. लई लाज वाटते बा गावात, नका ऐकू गावात, शहरात जाऊन विका, पण करा. एखाद्या सिटोमवाली जिलेबीवाल्याच्या हाताखाली फोकाट कामाला राहा म्हणायचं, गर्व मला खायला प्यायला काय नाही बाबा, 2 टायमाला अन्न दे फक्त मला, आणि मला कष्ट करू दे. तोच पहिल्या दिवशी पाणी वाढवायला, दुसऱ्या दिवशी ती त्याच दिवशी जिलेबी काढायला येऊ ना तुम्हाला, कुठलं काय प्रमाणे किती प्रमाणे पीठ किती लावायचं शिका, काय फरक पडत नाही. हे सगळे उद्योग तुम्हाला लखोपती नाही करोडपती घेऊन बनवणार आहेत. ज्यूस वेगवेगळ्या फळांचं फार फेमस आहे, त्याच्यामध्ये नुसता मिक्सर एक गाडा असतो, काय नाही दुसरं.
बॅटरी बॅकअप बिकअप ज्यूस करून द्यायचा. हा, कशाचं काय होतंय? 10 रुपयाच्या फळाचं 50 रुपये होते ज्यूसमध्ये. आठवडे बाजार पाव एवढ्या आठवड्या बाजारसारखा तर बेस्ट. आता UP Bihari आता सिटीत असं चालू झालं आहे, आठवडे बाजार भरत्यात डायरेक्ट ठराविक मैदानावर गाळा असतात, त्याचे निलाव असतो, घ्या गाठी बेटा घ्या एखादा गाळा. 10 रुपये 20 रुपये किलोनी मिळणारी वांग गावाकड किंवा मार्केटला खरेदी करतात ती बिहारी लोक, दुप्पट तिप्पट रेटने विकतात. सिटीतली लोक नुसतं बटणं, कितना होये भैया, भैया कितना होये, कचाकच पैसे सोडतात. हा, टिंग टिंग वाजते सारखं, टिंग वाजलं म्हणजे अकाउंटला पैसे जमा झाले, दुप्पट तिप्पट. हा, मंदिरापुढून ए दे रे आ, आ, काय गरज आहे का? करा ना काहीतरी, भाजीपाला आहे का, एवढू नका. हा डोळं पाय सगळं दिलंय ना, एवढू नका, करा काहीतरी लय. बरं तुम्ही म्हणता आता मग आम्हाला सोर्स नाही, आम्हाला कुठं जावं काय जावं, विदर्भ मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग ह्या नाही ना तुम्हाला मग तिथे मेळ खात मोकार आयुष्य चाललंय. सणसुद्धा आलाय आता महिना दोन सणसुद्धा. हां, हे दिवाळी बिवाळी हे सण श्रीमंताचे ध्यानात ठेवा. आदिवासी पाड्यात तुम्ही नाशिक मोखाडा तालुक्यात जा, सगळे आदिवासी आहेत. तुम्ही पालघरमध्ये जा, सगळे आदिवासी. सरकारचं मिळालेलं फोकाटचं गहू डाळसुद्धा गायब होती तिथं, औषधं गायब होत्यात, कुठली व्हिजिट नाही, काय अशी यंत्रणा नाही. त्याची पोर अशी मोठाली पोटं होऊन मारत्यात, ती जाणीव नाही कुणाला, काय कुणाला जगला काय मेला काय, काय घेणं देणं नाही. हा, असं आहे. खोटे आकडे खोटे सरकारवर डिपेंड राहू नका, यांचा एक दिवस नेपाळ होणार आहे तुम्हाला सांगतो. उगा आपलं कातडं मरताळ आपल्याकडे तशीच क्रांती बिती होणार नाही बरं काय, आपल्याला गुलामगिरीची सवय लागलेली ध्यानात ठेवा, होणार नाही काय तसं. हा, आपण फक्त तुडवले जाणारे व्यक्ती, तुडवणारे कुठल्याही पक्षाचं लेबल घेऊन आज 70 वर्ष काँग्रेसने तोडावलं, आता भाजप तोडावते 11 वर्षापासून, अजून उद्या कोण तयार होऊ शकतो किंवा परत काँग्रेस येऊ शकतो किंवा परत भाजपवाले चेहरे बदलतील, नीती तीच. तुम्ही त्यांच्या नादाच लागू नका, मी सांगतो तसं का. तुम्ही स्वतःपुरतं श्रीमंत बना, असं माझं मत आहे. शी आठवड्या बाजारात तुमच्या लक्षात आलं, तुम्ही म्हणता आता काय सोर्स नाही बाबा, विदर्भ म्हटलं कोणी बी तुम्हाला नंबर देतो, एक माणूस देतो. आता माझं कसं बा, तुम्हीच नाव ठेवलं मला प्रबोधनकार. हा पहिला असा माणूस आहे की बुवा लोकांनीच मला प्रबोधनकार बनवलं. हा, मी स्वतः स्वयंघोषित नाही, बरे स्वयंघोषित असतात, तसलं नाही आपलं काय. आणि असा काल बी जमीन होतो आज बी जमीन आहे. हा, अवघड आहे. आपल्या रानात आज बी काँग्रेस विषय नाही काय, पाणी अडलेलं आहे, पाऊस काळा, काहीतरी सोर्स पाहिजे काहीतरी. तुम्हाला एक सामाजिक कार्यकर्ते आहेत प्रमोद देशमुख, वाकड पिंपरी चिंचवडला राहायला आहेत. त्या माणसाच्या आतमध्ये म्हणजे ती असं म्हणजे तो स्वतः, तो व्यक्ती स्वतः एक अशाच प्रकारचा व्यवसाय करते. कशाचा?
ड्रायव्हिंग लायसन नाही का ते आपण कार शिकवायला चालत भरपूर छापती या. त्या माणसाचा हृदय आतून तुटतं बघा. ह्या अशा लोकांच्या आतमध्ये परमेश्वराने काहीतरी अंश दिलेला असतो, ते समाधान नाही, स्वतः छापतोय मग सगळे व्यवस्थित आहे, पण त्याचं जळतंय कुठं माहिती आहे का की बा आपला मराठी माणूस आहे ना, महाराष्ट्रातला माणूस आहे ना, ह्या पोरगा उभा राहिला, ही मुलगी उभी राहिली पाहिजे व्यवसायात. त्याला त्रास होतो, ही UP Bihari बाहेरची येऊन इथं येऊन छापित्यात ना, त्याला राग येतो. म्हणून त्या प्रेरणेतून त्यांनी अनेकांना रोजगार पुरवला, रोजगार दिला, माझ्याशी संपर्क केला आणि मी त्याचा नंबर तुम्हाला सांगतो, 9607048132. दिवसा फोन करू नका, त्याच्या वेळेनुसार संध्याकाळचा फोन करा. पण ह्या नंबरवर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट साधला की माझी अशी परिस्थिती आहे, मी गरीब आहे, माझ्या चुलत्याने आत्महत्या केली, मग आमच्यावर कर्ज आहे, कपाशी गेली, अतिवृष्टी, हा शेतकऱ्याचा अवघड आहे, तुम्हाला खरंच सांगतो. हां, सगळं वाईट परिस्थिती, पण मला व्यवसाय करायचे, काहीतरी स्वतःचं करायचे. हां, मी नाही एक टायमाचं जेवण राहीन, कुठं मंदिराचा प्रसाद मिळतो का ते का मंदिरापुढं टाकलेलं निवत खाईन, मला नाही लय पैसे, मी रुपयाला एक बटर असतं, 10 बटर खाऊन झोपन पाणी पिऊन, पण मला मोठं व्हायचं आहे. अशा प्रेरणेने प्रेरित पोरं जर पुण्यात आली, या माणसाची कॉन्टॅक्ट केलं, तुम्हाला इच्छा प्रबळ असल्याशिवाय मार्ग निघणार नाही. नाही तर आईबापांनी, आई कामाला जाती, बाप पण कष्ट करतोय, त्यांचं फोकाटचं खाताय गिळताय, तुमचं सरपान स्वतःच्या हाताने तोडून ठेवा, त्यांना त्रास देऊ नका बा सरपानाचा सुद्धा. तोंडावर समजा तुम्ही, तुम्हाला जर सुधारायचं नसेल तर आणि मोठं व्हायचं नसेल तर. हां, लई संधी उपलब्ध आहेत, लई संधी. हां, त्याच्यामुळं मी तुम्हाला भविष्यात काही पॉडकास्ट असे दाखवेन की एकदम गरिबीतून, वाईट परिस्थितीतून लोक आज लखोपती कोट्यती झाली, स्वतःची घरं दारं बायका पोरं सगळी व्यवस्थित आहे. हां, ह्या काळात तुमचं आईवडील आणि पांडुरंग सोडून कुणी नाही. माझं येड्याचं ऐका, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं सरपण मात्र स्वतःचं तोडून ठेवा. रामकृष्ण हरी.